मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये प्युअर बीटल 5शेळ्या 17पाठी आणि 8बोकड. किंमतही सांगितली आहे. पुढे आहे पहा. सुरुवातीला हे 6 बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. हे 6 बोकड आहेत 3 महिन्याचे, वजन 22 ते 25 किलोपर्यंत, किंमत 16 ते 18 हजार रुपये पर नग. 3 महिन्याचे बोकड आहेत, सरासरी वजन 22 ते 25 किलोच्या आसपास, किंमत 16 ते 18 हजार रुपये पर नग. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे, प्युअर बीटल टॉप क्वालिटी. आणि या पहा, या 7 पाटी आहेत मित्रांनो. वय आहे 3+ महिने, सरासरी वजन 22 ते 25 किलोच्या आसपास, किंमत 16 ते 18 हजार रुपये पर नग. 7 पाटी आहेत. या पाटींची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 3+ महिन्याच्या आहेत, वजन 22 ते 25 किलोपर्यंत. आणि यानंतर या पहा, या 9 पाटी आहेत 10, 11, 12 महिन्याच्या, वजन 27 ते 35 किलोपर्यंत आहे सरासरी, किंमत 18 ते 22 हजार रुपये पर नग. 10-12 महिन्याच्या पाटी आहेत मित्रांनो, 9 नग, सरासरी वजन 27 ते 35 किलोपर्यंत, 18 ते 22 हजार रुपये. आणि ही पहा, ही शेळी आहे एक, ही तिसऱ्या वेताला 4 महिने गाभण आहे शेळी, वजन 55 ते 60 किलोपर्यंत, मोठ्या मापाची शेळी आहे, किंमत 30,000 रुपये. प्युअर बीटल टॉप क्वालिटी, तिसऱ्या वेताला 4 महिने गाभण. आणि यानंतर या 4 शेळ्या पहा, 1.5 वर्षाच्या आसपासच्या शेळ्या आहेत, या सर्व गाभण आहेत मित्रांनो. वजन सरासरी 35 ते 45 किलोपर्यंत आहे. 4 शेळ्या आहेत या, किंमत 23 ते 25 हजार रुपये पर नग, 23 हजारापासून 25 हजार रुपये पर नग या 4 शेळ्या. आणि यानंतर ही एक पाट पहा, ही पाट 11-12 महिन्याची आहे, वजन 30 ते 35 किलोपर्यंत, हिची किंमत 30,000 रुपये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हिची एकदम टॉपमध्ये पाट आहे. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ वगैरे. किंमत 30,000 रुपये, 11-12 महिन्याची पाट आहे. आणि यानंतर हा एक बोकड पहा, हा आहे 14 ते 16 महिन्याचा, वय 14 ते 16 महिने, वजन 70 ते 75 किलोपर्यंत, किंमत सांगितलेली आहे याची 51,000 रुपये. एकदम टॉपचा ब्रीडर आहे मित्रांनो, 14 ते 16 महिन्याचा, किंमत 51,000 रुपये. आणि यानंतर हा पहा अजून एक बोकड, हा 3 वर्षाचा बोकड आहे, वजन 80 किलो, किंमत 41,000 रुपये. टॉप क्वालिटी बीटल, याची पण क्वालिटी पहा, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये ब्रीडर, 3 वर्षाचा आहे, वजन 80 किलो, 41,000 रुपये किंमत. एकूण 30 नग आहेत मित्रांनो. महाराष्ट्रातील उत्पादन आहे सर्व हे, पूर्ण वॅक्सिनेशन झालेलं आहे. पत्ता आहे आकसखांड फाटा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे 9527544433. तर या नंबरवर संपर्क अधिक माहितीसाठी. धन्यवाद.